ए आदित, रुक, एक ऑपरेटिंग लेके जा रहा है मैं.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ टेंभीपाडा सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. सादर करत आहोत बदलती संस्कृती.
भारतवर्ष संतांची भूमी. येथील प्राचीन संस्कृती, सभ्यता आणि परंपरांनी आपल्याला आरोग्यवर्धक जीवनशैली देऊन खऱ्या अर्थानं आरोग्यधन संपदा जोपासली. परंतु बदलत्या काळामुळे लोकांची मनोवृत्ती बदलू लागली. पाश्चात्य संस्कृतीने आपली जीवनशैलीच बदलून टाकली, ज्याचे दुष्परिणाम आज आपल्याला भोगावे लागत आहेत. ईश्वराने आपल्याला दोन हात दिले आहेत. या हातांनी आपण अनेक कर्म करत असतो. आपल्या या हातांच्या अग्रभागात लक्ष्मी, मध्यभागी सरस्वती आणि मुळाशी गोविंदाचं स्थान आहे. म्हणूनच तर आपण पहाटे उठल्या क्षणी आपल्या दोन्ही हातांचं दर्शन घेऊन त्यांच्या मार्फत सत्कर्म घडावीत अशी प्रार्थना करत होतो.
कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंद, प्रभाते करदर्शनम.
परंतु आज पहाटे उठता क्षणी आपण सर्वप्रथम शोधतो तो आपला मोबाईल. व्हॉट्सअपवर कोण कोण आहे, कोणाचा एस एम एस आला, कोणी काय ट्विट केलं, कोणती लिंक पाठवली इत्यादी. पूर्वी आपण दिवस कार्य प्रारंभ करण्याआधी देवळात जाऊन ग्रामदेवतेचे दर्शन घेत होतो, कारण आपल्याला कोणत्याही आपत्तीतून तो सुखरूप बाहेर काढतो असं ठाम विश्वास आपल्याला होता. परंतु आज आपण आपला दिवस देवदर्शनाऐवजी घड्याळाच्या काट्यांचे दर्शन घेऊन आरंभ करतो. आज बस वेळेवर मिळेल ना? ट्रेनच्या गर्दीतून प्रवास करता येईल? ऑफिसमध्ये नऊचा पंच मिळेल ना? एक मार्क कसा वाचवता येईल? या सर्व शंका कुशंकांमुळे मन कसं अगदी बेचैन झालेलं असतं. मस्तकावर आठ्या पडलेल्या असतात. घरातील स्त्रिया पूर्वीच्या काळी पहाटे लवकर उठून आंघोळ करून अंगणात असलेल्या तुळशी मातेला जलार्पण करीत, प्रदक्षिणा घालून तिची मनोभावे पूजा अर्चना करीत आणि घराबाहेर शुद्ध सात्विक.
वैभवरूपी सुंदर रांगोळीही काढत असत.
ॐ तुळशी वृंदावन देवस्थाय नमः.
तुळस म्हणजे पवित्र आणि आरोग्यवर्धक वातावरणाचं प्रतीक. वेद आणि पुराणात तुळशीचं महात्म्य वर्णिले आहे. तसंच आयुर्वेदानंही तुळशीला सर्वोत्कृष्ट औषधीयुक्त म्हणून घोषित केलं आहे. पण आज स्त्रिया झोपून पहाटे सूर्योदयापूर्वी उठण्याचे नियम पाळत होतो. पहाटे आंघोळ झाल्यावर सूर्यदेवाला जलार्पण करून अर्क सोडून मंत्रोच्चारण करत होतो.
ओम सूर्यदेवताय भ्यो नमः.
परंतु आज संगणक युगामध्ये कामाचा विस्तार मध्यरात्रीपर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. मग कसला आलाय सूर्य नमस्कार? घरात मंगल मांगल्यमय तसंच सुख समृद्धी नांदो म्हणून आपण श्री सत्यनारायणाची महापूजा घालत होतो, ज्यामुळे आपले आप्तेष्ट आणि मित्रमंडळी एकत्र येऊन कौटुंबिक मेळावा साजरा करत होतो. तर होम हवनामार्फत पर्यावरण शुद्धी, मानव कल्याण आणि निरोगी जीवन मिळवत होतो. आज गेट टुगेदरच्या नावाखाली रेव पार्टी, बॅचलर्स पार्टीचं आयोजन करून घरात डीजे लावून हातात वोडका घेऊन शराब, शबाब, कबाब उडवत मनसोक्तपणे मजा लुटत आहोत. सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट दोन्ही पण आपले राष्ट्रीय सण, ज्या दिवशी आपण भारताची शान असलेला आणि हुतात्म्यांचा मान असलेला तिरंगा अद्विन सार्वजनिक ठिकाणी फडकावत होतो, त्यावेळी लोक घरातली कामे उरकून तिरंग्याला मानवंदना देण्याकरिता मोठ्या संख्येत उपस्थित राहून सामूहिक राष्ट्रगान म्हणत असत आणि साश्रू नयनांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपल्या प्राणांची बाजी लावणाऱ्या असंख्य हुतात्म्यांना या बदलत्या काळात लोकांच्या मनातून राष्ट्रप्रेमाची भावना जणू नाहीशीच होऊ लागली आहे. आज राष्ट्रीय सणाच्या दिवशी लोक घराबाहेर परिवारासोबत पिकनिकला जाऊ लागली आहेत. तिरंग्याप्रती त्यांना आदराची भावनाच राहिली नाही आणि काहींना तर राष्ट्रगानही धड नीट म्हणता येत नाही. युद्ध क्षेत्रात आपले जवान अंतिम श्वासापर्यंत ज्या तिरंग्याला जमिनीवर पडू देत नाही, त्या तिरंग्याची विटंबना पहा.
हीच का आपली संस्कृती? हीच का आपली सभ्यता? हाच का तो भारतवासी ज्यानं भारत मातेला सुजलाम सुफलाम बनवण्याकरिता संकल्प केलेला होता? याद राखा, जर का आपली संस्कृती टिकली तरच टिकला तरच तुमचं आमचं अस्तित्वही टिकेल. अन्यथा अन्यथा पारतंत्र्याचा दानव आपल्या मानगुटीवर आरूढ झाल्याशिवाय कदापि राहणार नाही. चला तर आपण विघ्नहर्ता बुद्धिप्रदाता श्री गणेशाच्या चरणी विनम्र प्रार्थना करूया.
यायला जमलं नाही पावसामुळे, निघायलाच मागं नाही घराच्या बाहेर. मी म्हणलं मी इथल्या आपल्या गणपतीला तर
आमचा पण सागर सागर पण तो तसाच म्हणून बोललो पाच कर अभी अकेला भाई बंद कर, चाहे चालू कर.
नाही, मी म्हणलं फक्त आपल्या गणपतीच्या तर पाया पडून येते.
मना किया बंद करने को तो.